जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या रब्बी हंगामामध्ये गहू पेरणी झालेली आहे आणि बऱ्याचशा जणांचा गहू आता 15 ते 20 दिवसात झाला आहे. तर अशा वेळेस आपल्याला गव्हामध्ये तणनाशकांची फवारणी घेणे महत्त्वाचे आहे, कारण अशा वेळेस गव्हासोबत तणांची वाढ झालेली असते आणि या तणाचा नायनाट करण्यासाठी आपल्याला तणनाशकाची फवारणी घेणे अत्यंत महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, आपला गहू 20 ते 21 दिवसात झाला असेल तर अशा वेळेस तणनाशकांची फवारणी घेताना कोणते औषधे घ्यावीत, किती प्रमाण घ्यावं याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, गहू पिकातील तणाचा बंदोबस्त करण्यासाठी आपण जे काही आज त्या औषधाची माहिती पाहणार आहोत ते म्हणजे UPL कंपनीचं VESTA. तर या VESTA औषधाविषयी, तणनाशकाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, गव्हाची तणनाशक फवारणी घेताना आपल्याला जे काही VESTA UPL कंपनीचं VESTA आहे तर याची प्रमाण 160 ग्रॅमची पॅकिंग असते. तर या 160 ग्रॅम VESTA कंपनीमध्ये VESTA कंपनीच्या या तणनाशक पॅकिंगमध्ये आपल्याला 160 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे संपूर्ण औषध मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पंप जे काही एकरी फवारणी घ्यायची आहे. तर अशा वेळेस मित्रांनो, 1 लिटर प्रति ग्रॅम याप्रमाणे ही आपल्या औषधाची फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, तर या औषधामुळे तणांचा नायनाट होईल, त्याचप्रमाणे गहू काढणी येईपर्यंत आपल्याला काही जी काही तणाची समस्या असते ती नष्ट होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला गव्हाचा तणनाशकामध्ये UPL कंपनीचं जे काही VESTA आहे याची फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या गावातील तणाचा बंदोबस्त होईल आणि गावातील तणांचा नायनाट होईल, जेणेकरून आपले खुरपणीचाही त्रास वाचेल, त्याचप्रमाणे खुरपणी होणारा खर्चही आपला टळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने गव्हाचं तणनाशकाचे व्यवस्थापन करायचं आहे आणि आपल्या गावातील जे काही खुरपणीसाठी किंवा इतर श्रम घ्यावे लागणार आहे तर ते आपले वाचतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.